Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एलईडी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
कृषिरत्न डॉक्टर पंजाबराव भाऊसाहेब देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय कृषी प्रदर्शनी अमरावती येथे आयोजित करण्यात आली. कृषी प्रदर्शनीनिमित्त त्यामध्ये पशु प्रदर्शनी सुद्धा आयोजित करण्यात आली. त्यामध्ये विशेष देशी गोवंशांचे खिल्लार, देवणी, लाल कंधार, गीर सहिवाल, थारपारकर तसेच विविध जातींच्या म्हशीचा सहभाग या पशु प्रदर्शनीमध्ये घेण्यात आला. वरुड तालुका यांचा सक्रिय सहभाग या प्रदर्शनीमध्ये दिसून आला. वरुड तालुक्याचे विशेष म्हणजे या पशु प्रदर्शनीमध्ये सहभागी झालेल्या राजुरा बाजार येथील पशुपालक मुकुंदभाऊ भोरे यांच्या गोळप गाई, गोळप गोरे, गाळप काळवडी यांनी सर्व पशुपालक व शेतकरी यांचे मन वेधून घेतले. त्या प्रदर्शनीमध्ये वरुड तालुक्याचे विशेष म्हणजे यजब होल्स्टीन फिजियन गायीची दूध स्पर्धा यामध्ये सुद्धा वरुड तालुक्यातील गायी अव्वल ठरला. त्या गायी सुद्धा आकर्षणाच्या केंद्रबिंदू ठरल्या. खरोखर हे कार्य आपल्यावर तालुक्यासाठी अभिमानास्पद व गर्वाचे ठरले. यामध्ये सहभागी असणारे कौतुक करावे ते वेळ कमी. पशुपालक नि अमितभाऊ देवते वरुड, अक्षयभाऊ भड नांदगाव, राहुलभाऊ चरोडे नांदगाव, अमोलभाऊ भडांगे वडाळा, प्रफुलभाऊ निकम आलोडा, प पुरुषोत्तम बोपची वाडेगाव, प्रफुलभाऊ ढोक काचुर्णा यांच्या मेहनतीने हे दूध स्पर्धा आनंदाने पार पडली. तसेच गायब संस्थेचे जिल्हास्तरीय अधिकारी डॉक्टर गिरीश वानखडे, श्री गजानन मेश्राम, श्री नितेश बांबल, श्री रवी काळमेंग, नितीन काढणे, श्रीपाळ काळे, प्रफुल ढोक यांचे भरपूर सहकार्य लाभले. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.